बंद पडलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या धानोरा रोड शाखेतील सर्व साहित्य पोलीस बंदोबस्तात मुख्य शाखेकडे हलवण्यात आले आहे. सदर घटना आज शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 4:30 वाजता घडली आहे. यावेळी पोलिसांचा तगडा बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. बीड शहरासह विविध ठिकाणी ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या अनेक शाखा आहेत. यामध्ये सुमारे 3500 कोटीच्या ठेवीदारांच्या ज्ञानराधा मल्टीस्टेट शाखेमध्ये होत्या. मात्र ठेवीदारांना ठेवी देण्यात ज्ञानराधा मल्टीस्टेट असमर्थ ठरले आहे. म्हणून ही ज्ञानराधा मल्टीस्टेट गेल्या काही दिवसापासून बंद पडलेली आहे. शेवटी हे प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आले होते. मात्र या प्रकरणामध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेट हे यांची संपत्ती जप्त करून ठेवीदारांना ठेवी देण्याचे प्रशासनाने ठरवले आहे. म्हणून यासाठी बीड शहरातील धानोरा रोड परिसरामध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेटची एक शाखा होती. या शाखेमधून सुमारे या ठिकाणी अनेक ठेवीदारांच्या ठेवी होत्या. मात्र याच दरम्यान आज शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या दरम्यान या शाखेतील सर्व साहित्य, जनरेटर, कॉम्प्युटर तसेच लॉकर यासह अन्य साहित्य पोलीस बंदोबस्तामध्ये पोलिसांनी जप्त केले आहे. हे साहित्य मुख्य शाखेकडे रवाना करण्यात येणार आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी पोलिसांची पिंजरा गाडी व अन्य पोलीस कर्मचारी, अधिकारी तसेच एक तोडफोड करण्यासाठी क्रेन तसेच टेम्पो असे विविध साहित्य आणून या ठिकाणचे मोठ्या प्रमाणात साहित्य पोलीस बंदोबस्तामध्ये लॉकर फोडण्यात आले व हे साहित्य पोलीस बंदोबस्तात ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या मुख्य शाखेकडे घेऊन गेले आहेत. आता याच दरम्यान हे सर्व संपत्ती, ज्ञानराधा मल्टीस्टेटची सर्व संपत्ती हे पोलिसांकडून गोळा करण्याचे कार्य सुरू करण्यात आले आहेत आणि मोठ्या प्रमाणात संपत्ती गोळा करून या माध्यमातून होणाऱ्या संपत्तीची विक्री करून ठेवीदारांची ठेवी देण्यात येणार आहे, अशी देखील मागणी बोलली जात आहे. याच दरम्यान दुपारी या ठिकाणी ठेवीदारांनी देखील गर्दी करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र या दरम्यान पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात असल्याने या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात हे सर्व साहित्य रवाना करण्यात आले आहे. तात्काळ आम्हाला आमच्या ठेवी मिळाव्यात अशी देखील त्या ठिकाणी ठेवीदारांकडून मागणी करण्यात येत होती.